नमस्कार, विशाल, माझं नाव विशाल रवींद्र राऊत, भारतीय जनता पार्टी विरार शहर मंडळ अध्यक्ष. आज बोळींज विभागातर्फे महाराष्ट्र राज्य स्वराज्य अभियान या अंतर्गत दाखले शिबिराचा कार्यक्रम उमराळे तलाठी ऑफिसच्या इकडे ठेवण्यात आलेला आहे. सदरचा हा कार्यक्रम महाराष्ट्र शासनाने ठेवण्यामागे महसूल मंत्री माननीय चंद्रकांत बावनकुळे साहेब यांच्या नियंत्रणाखाली हा कार्यक्रम होत आहे. सदरचा कार्यक्रम ठेवण्यामागे महाराष्ट्र शासनाचा उद्देश इतका का लोकांना दाखले मिळवण्यासाठी दारोदारी फिरता कामा नये, शासन आपल्या दारी ह्या उद्देश ठेवून आज या ठिकाणी शासनाचे प्रतिनिधी, अधिकारी, KYC आहे, आधार अपडेट आहे, उत्पन्न दाखला आहे, डोमिसाईल दाखला आहे, या संदर्भात दाखले देण्यासाठी नागरिकांच्या दारी आलेले आहेत आणि त्याचा जास्तीत जास्त नागरिकांनी लाभ घ्यावा ही आपणास माझी नम्र विनंती. धन्यवाद.